नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. आज मार्केटमध्ये थोडीशी आपल्याला गर्दी पाहायला मिळू शकते, कारण उद्या शनिवार असल्यामुळे मार्केट पूर्णपणे बंद असतं. तर याचा परिणाम म्हणून आज ग्राहकांची संख्या थोडी आज आपल्याला खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळू शकते. तर याचा परिणाम आज शेतमालाच्या दरावरती पाहायला मिळतोय का, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाची चांगल्या प्रकारे आवक आपल्याला आज पाहायला मिळते, त्याचबरोबर जे काही शेतमालाचे दर आपल्याला कमी जास्त पाहायला मिळत आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर समजतील. या ठिकाणी आपण पाहू शकता
चला कॅरेट ऐंशी रुपये टोमॅटो ऐंशी रुपये कॅरेट ऐंशी रुपये.
या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर डॅमेज हा माल आपल्याला या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी पाहायला मिळते. तर आज दरामध्ये पण या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते.
चला टोमॅटो ऐंशी रुपये कॅरेट ऐंशी रुपये कॅरेट ऐंशी रुपये.
तर दर या ठिकाणी आज टोमॅटोसाठी पूर्ण उतरलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर टोमॅटोसाठी आज कमीत कमी पाच रुपये किलो ते जास्तीत जास्त दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खराब या ठिकाणी आपल्याला माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे याचा दर जो आहे तो सगळ्यात कमी आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
चला टोमॅटो ऐंशी रुपये कॅरेट ऐंशी.
या ठिकाणी आपण पाहू शकता वांग्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज वांग्यासाठी चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळते. तर वांग्यासाठी कमीत कमी बदला माल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो वांग्यासाठी दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला दर ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी दर ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडीची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार भेंडीला दर पाहायला मिळते. तर हे जे भेंडी आहे ते आपल्याला हायब्रिड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विलायती भेंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर चांगल्या प्रकारे दर भेंडीसाठी आज आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता गाजर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज गाजरसाठी कमीत कमी वीस रुपये पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गाजरसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गाजर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे स्थिर पाहायला मिळालेले आहेत.
या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पा मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर तोतापुरी कैरीसाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर बॉक्स पॅकिंगमध्ये कैरीला चांगल्या प्रकारे मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दरही आपल्याला बॉक्स पॅकिंगमध्ये चांगल्या प्रकारे मिळत असतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कैरीसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चिगळ म्हणजेच गोळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चिगळसाठी आज आपल्याला गोळसाठी वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सगळं या ठिकाणी आपल्याला गोळ पाहायला मिळते. तर ही जी आहे ते या ठिकाणी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भाजी पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोसावळीची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर गोसावळ्यासाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या गोसावळीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये थोडासा गोसावळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी आपण बीट पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बीट पाहायला मिळते. तर बीटसाठी आज कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोचे भुगी यासाठी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी गावरान टोमॅटो भुगी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर टोमॅटोसाठी आज दर कमी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे कमी पाहायला मिळालेला आहे. तर दर हे आपल्याला भुगीसाठी पण साधारणतः मार्केटमध्ये कमी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावरची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला दर ही आज चांगल्या प्रकारे फ्लावरसाठी मिळालेला आहे. तर आज कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता परवड, तर परवड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पा पाहायला मिळते. तर परवडसाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता शिमलाची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला आज शिमला मिरचीसाठी कमी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शिमलासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये तेजीचं वातावरण दोन दिवसापूर्वी या ठिकाणी शिमलासाठी मिळालेलं होतं, परंतु आज मार्केटमध्ये पूर्ण जे भाव आहेत आपल्याला शिमलासाठी उतरलेले मिळ पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता कोबी, पत्ताकोबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कोबीसाठी आपल्याला आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कोबीसाठी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला दर हे आपल्याला स्थिर पाहायला मिळालेले आहेत. तर पाहू शकता आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, परंतु दरामध्ये कोणताही या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळालेला नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता भुईमुगाची शेंगा आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्याला भुईमुगाच्या शेंगासाठी आज पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता गवारीची शेंग जी आहे ते कमीत कमी वीस रुपये किलो पुणेरी गवारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारीच्या गवारीसाठी दर पाहायला मिळते. पुणेरी गवार या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवग्याच्या शेंगा जे आहे ते शेवग्याच्या शेंगासाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी दर पाहायला मिळालेला आहे. पाहू शकता क्वालिटी आपण वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला शेवगा पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता आपण चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला काकडी पाहायला मिळते. तर काकडीसाठी आज कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर वेगवेगळा पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता कॅरीबॅग पॅकिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला काकडी पाहायला मिळते. तर या काकडीसाठी साधारणतः एक अठरा ते वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण विलायती कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी आज कमीत कमी पाच रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान कोथिंबीर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीर पाहायला मिळते. तर आज गावरान कोथिंबीरीसाठी अठरा रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये या ठिकाणी आपल्याला एका गड्डीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता गावरान कोथिंबीरीला चांगल्या प्रकारे मागणी आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथीची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी मेथी पाहायला मिळते. तर आज मेथीसाठी कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त अठरा रुपये या ठिकाणी आपल्याला दर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकतो एक नंबर क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मिरचीची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मिरचीचे दर हे आपल्याला आपल्याला आज स्थिर पाहायला मिळतात. तर बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर जो आज दर मिरचीला मिळालेला आहे तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी दर मिळालेला आहे. तर त्याचबरोबर आपल्या इकडं जे महाराष्ट्रातील या ठिकाणी मिरची आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्याचा दर आज जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या मिरचीसाठी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता मिरचीची क्वालिटी आपल्याला या ठिकाणी, त्याचबरोबर आवक ही मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे या ठिकाणी आज दर आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. तर बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला मिरची पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही मोठ्या प्रमाणावरती आज मिरचीसाठी आपल्याला झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता डांगर काशीफळ भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज काशीफळ भोपळ्यासाठी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. जर जास्तीत जास्त चांगलाच जर माल असेल तर जास्त बारा रुपये या ठिकाणी आपल्याला दर मिळालेला आहे. नाहीतर भोपळ्यासाठी आज आठ ते दहा रुपयाच्या रेंजमध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे डांगरसाठी.